आज नवीन गाणं बालदिनानिमित्ताने. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून आपण साजरा करतो. मुलं म्हणजे आपलं भविष्य. मुलं म्हणजे जोश, उत्साह, चैतन्य आणि अपार कुतूहल. मुलांना खूप प्रश्न पडतात आणि ते प्रश्न ते आपल्याला विचारतही असतात. कसोटी असते ती आपली. आपण त्यांचं समाधान करू शकतो की नाही हे प्रत्येकाने तपासून पाहावं. आज मी जे गाणं सादर करणार आहे ते मी स्वतःच लिहिलं आहे आणि त्यामध्ये अशी कल्पना आहे की मुली मोठ्यांना, तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारता आहेत. हे गाणं ऐकताना मोठ्या मंडळींना आपल्या लहानपणाची आठवण होईल, पण मुली विचारतायत त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष नका हं करू. सांगा सांगा आम्हाला नियम संपतील काय? सांगा सांगा आम्हाला नियम संपतील काय? मोकळेपणी फिरायला, खेळायला मिळेल काय? सांगा सांगा आम्हाला नियम संपतील काय? मुलं खेळतात बाहेर मैदानावर अंगणात, आमचे खेळ मात्र चार भिंतींच्या आत. मुलं खेळतात बाहेर मैदानावर अंगणात, आमचे खेळ मात्र चार भिंतींच्या आत. असं का, असं का, असं का, असं का? सांगा सांगा आम्हाला सायकल मिळेल काय? नदीमध्ये विहिरीमध्ये पोहायला मिळेल काय? सांगा सांगा आम्हाला सायकल मिळेल काय? धाक आम्हाला आमच्यावरच सारी बंधनं, छेडछाडीच्या भीतीपायी आम्हीच कोंडून. धाक आम्हाला आमच्यावरच सारी बंधनं, छेडछाडीच्या भीतीपायी आम्हीच कोंडून. असं का, असं का, असं का, असं का? सांगा सांगा आम्हाला छेडछाड संपेल काय? घर, रस्ते, शाळा, बागा सुरक्षित होतील काय? सांगा सांगा आम्हाला छेडछाड संपेल काय? सांगा आम्हाला आमच्या मागे का लग्नाची घाई? मनासारखं शिक्षण, नोकरी मिळणार की नाही? सांगा आम्हाला आमच्या मागे का लग्नाची घाई? मनासारखं शिक्षण, नोकरी मिळणार की नाही? सांगा ना, सांगा ना, सांगा ना, सांगा ना, सांगा सांगा आम्हाला बंधनं संपतील काय? मोकळेपणी फिरायला, खेळायला मिळेल काय? मनासारखं फुलायला, जगायला मिळेल काय? हवं तसं शिकायला, वाढायला मिळेल काय? सांगा सांगा आम्हाला, सांगा सांगा आम्हाला नियम संपतील काय? सांगा सांगा आम्हाला छेडछाड संपेल काय? सांगा सांगा आम्हाला बंधनं संपतील काय? सांगा सांगा आम्हाला भीती संपेल काय? सांगा सांगा आम्हाला दहशत संपेल काय? सांगा सांगा आम्हाला गुलामी संपेल काय? सांगा सांगा आम्हाला.
माझ्या प्रत्येक गाण्याच्या शेवटी हे गाणं कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं आवाहन मी करत असते. पण आज मात्र या गाण्यात मांडलेले प्रश्न मुली जर आपल्याला विचारत असतील तर आपण त्याची काय उत्तरं देणार आहोत हे विचारून मी आजच्या व्हिडिओचा शेवट करते आहे. भेटूया नवीन गाण्यासह पुढच्या व्हिडिओमध्ये.